नमस्कार श्री गजानक पॅटर्न खामगाव या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण आलेलो आहोत खामगाव तालुक्यातील श्रीरतगाव देशमुख येथे येथे आपले एक शेतकरी आहेत श्री सुनील भाऊ सुनीलराव देशमुख यांच्या शेतामध्ये आणि आपण आता सविस्तर माहिती त्यांच्याकडनं घेणार आहोत की बाबा ही जी हळद लावलेली आहे आपण हा प्लॉट बघू शकता हा एक एकरचा इथं प्लॉट आहे आणि खरोखर यांचं साहेबांचं हे पहिलंच वर्ष आहे किंवा खामगाव तालुक्यात हे पहिलंच वर्ष आहे त्यांचं किंवा हळद लागवड केलेली आहे आणि आपण बघू शकता पूर्ण प्लॉट किती जबरदस्त इथं बसलेला आहे आपण याचं काय नियोजन केलेलं आहे हेची सर्व सविस्तर माहिती यांच्याकडनं आपण घेणार आहोत साहेब नमस्कार आपण सुरुवातीला आपण स्टेप बाय स्टेप जाऊ मला एक सांगा आपण बियाण्याची निवड कशी केलेली आहे ना बेना हे आठ क्विंटल आणलं होतं सुरुवातीला आमचं आमचं पण यावर्षी नवीन होतं नवीन लागवड असल्यामुळे आम्हाला बेण्याची पण माहिती नव्हती आठ क्विंटल आणलं आम्ही पण त्यावेळेस श्री गजान आहे खामगाव म्हणजे भारंबे साहेबांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं त्यांनी आम्हाला सुरुवातीला सांगितलं की बेणं निवडताना जे कुटकट असेल जे खडलेलं बेणं असेल ते साईडला टाका त्यावेळेस आम्ही पन्नास किलो जवळजवळ बेणं येतो त्यामधलं साईडला काढून टाकलं आणि डॉक्टर ग्रोथ लागवड केली त्याची लागवड केली लागवड केली तर एवढा फरक दिसला त्याचं म्हणजे आम्हाला वाटत होत हळद पतली था होईल निघणार नाही परंतु जर्मिनेशन एवढं चांगलं निघालं खूपच जबरदस्त शंभर टक्के लागवड झाली आमची आणि आपण बेसल डोस मध्ये काय खता डोस काय दिला होता त्याच्यामध्ये आम्ही बघा नऊ चोवीस चोवीस आणि हायपर दिलं दहा किलो सुपर फास्टपेट दिलं होत निम्पी वर निम्पी वर गेलो होतो सोळा किलो सोळा किलो ओके हा आपण बेसल डोस दिला होता आणि या खतामुळे काय परिणाम दिसला आपल्याला त्यामुळे म्हणजे वाढ फाट झाली त्यावेळेस पूर्ण हिरवी झाली होती हा जबरदस्त जबरदस्त चांगली मिळाली होती खताची जीएस ऍक्टिव्हा आणि डॉक्टर ग्रोथ याची ड्रिंकिंग केली तर त्यावेळेस काय परिणाम जाणवला त्याला त्याच्या अगोदर थोडी पिवळी पडली होती डॉक्टर ग्रोथ याची ड्रिंकिंग केली आणि इस्टर पण दिलं होतं आपण हा हिरवी झाली वाढवायला सुरुवात झाली ओके त्यानंतर आपण याला त्रिशूल दिलं होतं तर त्रिशूल मध्ये काय परिणाम जाणवला नाही त्रिशूल खालून टाकलो आपण ते फवारणीसाठी सम्राट घेतलं आपण हा हा मातीत मिक्स करून टाकलं होतं आपण त्यावेळेस हुमनेडी आणि अळी साडी दिलं होतं तर त्या परिणाम काय झाला अळी आणि हुमनेडी नाहीये हा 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 ते आता पूर्ण नाहीशी झालेली आहे अळी नाहीच आहे ओके आणि आपण आता याला जीएस ऍक्टिव्ह किती दिवसात आपला सॉरी जीएस उन्नती किट किट जी आहे जीएस जीएस बायोसायन्सची ही ही टाकून किती दिवस झाले आपल्याला दिवस झाले बारा दिवस झाले त्याचा काय परिणाम दिसला आपल्याला ते उन्नरी किट टाकल्यानंतर एक फूट वाढ झाली तेव्हापासून हिरवी क्वालिटी एकदम हिरवी राहिली पाना पण चांगले रफ झालेले आहेत म्हणजे केळीच्या पानासारखे पाना झालेले आहेत आणि आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याला आपल्याला श्रीगदान सोबत आपण किती वर्षापर्यंत जुडलेले आहेत आपण जवळजवळ दहा वर्ष झाले श्री गजानयकराव खामगाव यांच्याशी जुळलेलो आहोत माझं म्हणणं एकच आहे शेतकऱ्यांना जे नवीन शेतकरी आहे था त्यांना पण की आपण आता हे सोयाबीनच्या आणि बाकीच्या या पिकांच्या नादी न ना लागता या नवीन पिकाच्या हळद झालं अद्रक झाले संत्रा झाले असे नवीन नवीन पिकं आपण केळी झाले हे पिकं आपण घेतले पाहिजे कारण आता सोयाबीन पेरून पाहतो मी सोयाबीन पेरलं की एकरी पंचवीस हजार रुपये खर्च आहे तोही निघत नाही शेतकऱ्याचा म्हणजे हळद आणि हे केळी बाकीचे पीक घेतलं कमीत कमी आपल्या उत्पन्नात तरी फरक पडेल उत्पन्न वाढेल आपलं बरोबर आहे बाप्पू साहेब कारण कसं आहे की आपण विदर्भ म्हटल्यानंतर सर्व इतर महाराष्ट्रातील इतर शेतकरी सर्व आपल्याला एकदम तुच्छ समजतात हा कि विदर्भ शेतकरी हे काय ते विदर्भात हा आणि त्याचं कारण एकच आहे की आपण या पिकांकडे वडलो नाही अजून जे नगदी पिकं आहेत पैशाचे पीक आहेत त्याच्याकडे वडलो नाही आणि हा खरंच इतर शेतकऱ्यांना सुद्धा फार मोलाचा सल्ला राहील किंवा आपण या पिकांकडे वळलं पाहिजे आणि आपलं आता पुढे काय प्लॅनिंग आहे जसं आपण इतर लोकांना सल्ला देतात आपलं काही प्लॅनिंग झालेलं आहे का मग पुढच्या वर्षी तर प्लॅनिंग आहे या वर्षी माझं जेवढं बेना निघेल पुढच्या वर्षी दहा एकर हळल आणि पाच किंवा दहा एकर माझी केळी शंभर टक्के राहणार आहे श्री गजानग खामगाव यांच्या मार्गदर्शनाखालीच श्री काच बा मार्गदर्शन चांगला आहे फसवणूक नाही ब्रँड आहे ब्रँड सोबतच राहील धन्यवाद बाप्प साहेब धन्यवाद